विश्व वंदनीय भारत भगवान मोर्चा, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे षटकार बावन बावांचे सन्माननीय पदाधिकारी व अधिकारी, त्याचप्रमाणे आपले सालाबादप्रमाणे आजची आपली
अभिनंदन करून मी माझे पद स्वीकारतो आणि सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
सभासद किंवा कार्यकारिणी धर्मा लक्ष्मण जाधव हे आपले त्यांच्या प्रतिमेत हार अर्पण करतील असे मी जाहीर करतो.
ह्या दिना टिकून धागा पुरणार नाही.
हार आपले स्थानिक बागाचे माजी खजिनदार अशोक यशवंत जाधव घालतील अशी मी सूचना करतो.
माझी हे आहे की आपल्या तरुण पिढीत शिकलेली मुलं 15वी ग्रॅज्युएट झालेली आहे.
भावकीचे सभासद, माझे तरुण मंडळ, जे त्यांचे नाव मला माहिती नाही त्या मंडळाचे लेडीज, तरी बी मी सर्वांना नमो जय भीम. अनेक वर्ष आपल्या या बौद्ध धर्माच्या रीतीने रिवाजाने आपण सर्व बौद्ध धर्मी त्या सर्वांनी या आपल्या विहारात येऊन आपल्या पंचशिलेचे हे गाथा गाऊन सर्व मोठे भवितव्य होईल एवढीच माझी विनंती. नमो बुद्धाय, जय भीम.
बहुतेक नेपाळमध्ये जास्त मोठ्या उत्साहात साजरा केलो. नेपाळमध्ये लुंबिनी बुद्धविहार जे आहे तिथे मोठ्या उत्साहात या विजयादशमीचा स्वरूपात साजरी केली जाते. तसेच भारतामध्ये विजयादशमी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या शहरात मोठमोठ्या ह्याच्यात विभागात मोठमोठे लोक येऊन साजरा करतात. पण एवढं बोलून माझे मनोगत पूर्ण करतो. तसेच माझ्या
जे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाखा क्रमांक 52 52चे कार्यकर्ते बंधू, सभासद महिला मंडळ, सुजाता महिला मंडळ, मला आज दोन शब्द बोलायची संधी दिली.
तथागत भगवान गौतम बुद्ध, दीनदुबळ्या समाजाचे कैवारी, ज्याने स्वतःचा परिवाराचा विचार न करता समाजाचा, देशाचा विचार करणारे, गुलामगिरीला तोडून मानवाला माणसाप्रमाणे वागण्यासाठी, न्याय आणि हक्क मिळवण्यासाठी अपशब्द न वापरता, लाठीकाठी न घेता, तलवार न फिरवता, तलवारची धार पेनाच्या टोकाला काढून देशाचे आणि समाजाचे संविधान लिहिणारे महामानव, भारतरत्न, बोधिसत्व, घटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, त्यांचे सहकार्य शाहू महाराज, संत कबीर. त्याचप्रमाणे समाजाला पुढे नेण्यासाठी समाजाच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या मातोश्री रमाबाई आंबेडकर, महिलांना न्याय आणि हक्क आणि शैक्षणिक पातळीवर.
घेण्यासाठी त्रास घेणाऱ्या मातोश्री सावित्रीबाई फुले आणि मुलावरती संस्कार टाकणाऱ्या मातोश्री जिजाबाई भोसले यांच्या पवित्र मूर्तीस कोटी कोटी प्रणाम. बौद्धजन सहकारी मोजे आवरे शाखा क्रमांक 52 मुंबई स्थानिक कार्यकारिणी पदाधिकारी सभासद व महिला मंडळ बालमित्रांनो, तर पवित्र भूमीमध्ये सर्वात एक नंबरला हा धर्मासारखा धर्म कोणताच नाही म्हणू शकत नाही, परंतु हा धर्म असा आहे बौद्ध धर्म की ज्याने भुकेची आणि झोपेची अपेक्षा न करता मानवाला मानवामध्ये कसं त्याने जगू दिलं आणि कसं काय केलं हे त्याने या भीमरावाने या जगामध्ये संविधान लिहायचं म्हणजे काही नाही, माणसाने भूमीचा आणि चंद्राचा सर्व गोष्टीचा शोध लावला, परंतु आज किती माणूस किती पुढे गेलं ती शोध लावलं तर या संविधानाचा कोणी अक्षर म्हणू शकत नाही. या धर्माला कसं सोयीस्कर केला आणि आज आपला धर्मामध्ये म्हणायला गेला तर आपण म्हणतो धर्म काहीच नाही. हा धर्म असा पवित्र भूमीमध्ये आहे की आपला जग आचारी धर्म असून सुद्धा त्याने आपल्याला एक नंबर खुर्चीमध्ये बसायला दिलाय. आज शैक्षणिक म्हणा, नोकरीमध्ये म्हणा, कोणत्या गोष्टीमध्ये हा धर्मात त्यांनी धर्मांतर करून म्हणून आपण त्या साजरी करतो. त्या ठिकाणी आलेलो आहोत. या सगळ्यांना मी आज माझ्यातर्फे सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देत आहोत. त्याचप्रमाणे आज जे गोड तोंड करायला सर्वांचं आलेलं आहे ते सर्वांनी शांततेने घ्या आणि पुढे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय भारत.